शिंदे घराण्याचा गड मानल्या जाणाऱ्या सोलापूर लोकसभा मतदारसंघात यंदाची लोकसभा चांगलीच तुल्यबळ ठरली. सुशीलकुमार शिंदे यांनी राजकारणातून संन्यास आणि आपल्या मुलीच्या खांद्यावर सोलापूरची धुरा सोपवली. पहिल्यांदाच लोकसभेच्या रिंगणात उतरलेल्या praniti shinde यांना आपल्या विजयासाठी मोठी कसरत करावी लागली. मात्र अखेर सोलापूरच्या खासदारपदी विराजमान होत त्या संसदेत पोहोचल्याच. त्यामुळं आता लातूर शहर मध्यची जागा रिकामी झाली आहे. म्हणूनच ज्या क्षणी लोकसभेचा निकाल पार पडला त्या क्षणी लातूर शहर मध्यच्या निवडणुकीची चर्चा रंगायला सुरुवात झाली. आता कारणही तसंच वेगळं बरं का. आता राजकारणात कधी कुठले शत्रू मित्रात बदलतील सांगता येत नाही, याची प्रचिती सध्या महाराष्ट्रात वेळोवेळी येत आहे. हे काही वेगळं सांगायची गरज नाही. सोलापूरमध्येही तसंच घडलं आणि त्याचे परिणाम आता विधानसभेत बघायला मिळणार आहेत. काँग्रेसच्या नेत्या praniti shinde या लोकसभेवर निवडून गेल्यानंतर त्यांच्या विधानसभेच्या जागी आता माकपचे ज्येष्ठ नेते माजी आमदार नरसय्या आडम मास्तरांनी तयारी सुरू केली आहे. विशेष म्हणजे माकपकडून नोट भी दो वोट भी दो हे अभियान राबवण्यात येत असून माजी आमदार नरसय्या आडम यांनी निवडणूक लढवणार असल्याची घोषणा केली आहे. praniti shinde लोकसभेत गेल्यानंतर आता काँग्रेसनं हा गड माकपसाठी सोडावा अशी मागणी आता आडम यांनी केली आहे का? तर आडम मास्तर यांनी लोकसभेत praniti shinde यांना पाठिंबा देत त्यांना मदत केली. त्याच बदल्यात सुशीलकुमार शिंदेंनी महाविकास आघाडीतून सोलापूर मध्यची जागा माकपला सोडण्याची हमी दिल्याचा दावा आडम यांनी केलाय. त्यामुळं शिंदेंच्या शब्दाचा मान राखून काँग्रेस खरंच ही जागा माकपला सोडून शब्द पाळणार का? असं झाल्यास ही गोष्ट महायुतीसाठी फायदेशीर ठरणार की धोकादायक, याच बाबतीत आज आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी स्वप्नील आणि आपण पाहतात त्याचं काय महाराष्ट्र. तर मंडळी, लोकसभा झाल्यानंतर लगेच नरसय्या आडम सोलापूर मध्य शहरात विधानसभेच्या मोर्चेबांधणीला सुरुवात देखील केली. आता इतिहास बघितला तर कॉम्रेड नरसय्या आडम हे काँग्रेसचे ज्येष्ठ नेते सुशीलकुमार शिंदेंचे कट्टर विरोधक मानले जातात. विशेष म्हणजे आडम मास्तर सोलापूर शहरातून 3 वेळा आमदार राहिले आहेत. 1978, 1995 आणि 2004 या निवडणुकीत नरसय्या आडम यांनी विजय मिळवलेला होता. कामगारांचा नेता अशी ओळख असलेल्या नरसय्या आडम मास्तर यांचा 2009च्या निवडणुकीत काँग्रेसच्या praniti shinde यांनी पराभव केला. जाईजुई विचार मंचच्या माध्यमातून सामाजिक आणि राजकीय क्षेत्रात पदार्पण करणाऱ्या praniti shinde 2009मध्ये पहिल्यांदाच निवडणुकीच्या रिंगणात उतरल्या होत्या. आपल्या पहिल्याच निवडणुकीत praniti shinde यांनी तत्कालीन आमदार नरसय्या आडम यांचा पराभव करत विधानसभेत एंट्री केली आणि सर्वांनाच आश्चर्याचा धक्का दिला. खरं तर praniti shinde यांच्यासाठी राजकारण नवं होतं, परंतु सुशीलकुमार शिंदे यांची या मतदारसंघावर असणारी पकड, त्यांचा दबदबा आणि प्रणिती शिंदेंसारखं उच्चशिक्षित युवा नेतृत्व या जोरावर त्या निवडून आल्या. त्यानंतर झालेल्या 2014 आणि 2019च्या निवडणुकीत देखील praniti shinde यांनी नरसय्या आडम यांचा पराभव करत आपलं वर्चस्व कायम ठेवलं. त्यामुळं praniti shinde आणि नरसय्या आडम हे एकमेकांचे कट्टर विरोधक मानले जातात. राष्ट्रीय पातळीवर जरी माकपनं अनेक वेळा काँग्रेस पुरस्कृत आघाडीला पाठिंबा दिला असला तरी सोलापुरात मात्र नेहमी चित्र वेगळंच असतं. या लोकसभेच्या निवडणुकीत मात्र हे चित्र पार बदललेलं दिसून आलं.
narsayya adam आणि सुशीलकुमार शिंदे हे एकत्र असल्याचं पाहायला मिळालं. या चित्रामागं आगामी विधानसभेचं गणित होतं हे आता समोर यायला लागलं आहे. त्यामुळं सोलापूर मध्य विधानसभेच्या निवडणुकीत महाविकास आघाडी आता आडम मास्तरांना मदत करणार का की वेगळी भूमिका घेणार हे पाहावं लागणार आहे. यंदाच्या लोकसभा निवडणुकीत प्रणिती शिंदेंचं पारंपरिक विरोधक असलेल्या narsayya आडम यांनी त्यांना पाठिंबा दिला होता. लोकसभेच्या बदल्यात आपल्याला विधानसभेच्या निवडणुकीत मदत करावी अशी मागणी त्यांनी केली होती. माकपची मदत praniti shinde यांच्या फळाला देखील आली. लोकसभेच्या निवडणुकीत praniti shinde यांनी भाजपचे उमेदवार राम सातपुते यांचा तब्बल 74,196 मतांनी पराभव केला. तर लोकसभेच्या विजयात praniti shinde यांना सोलापूर मध्य विधानसभा मतदारसंघात 796 मतांची आघाडी मिळाली होती. याच ठिकाणी आता narsayya आडम मास्तर इच्छुक असून महाविकास आघाडीनं आपल्याला पाठिंबा द्यावा अशी मागणी त्यांनी केली आहे. आता आडम मास्तर यांच्यावर काँग्रेसकडे उमेदवारी मागण्याची वेळ का आली? त्यांनी विधानसभेचं गणित मांडून लोकसभेत प्रणिती शिंदेंसाठी काम का केलं? तर नक्कीच इथली राजकीय परिस्थिती ओळखून त्यांनी हे सगळं केलं. कारण लोकसभेत इथं गेल्या 2 टर्मपासून भाजप महायुतीचे खासदार असले तर या विधानसभा मतदारसंघात नेहमीच काँग्रेसला चांगलं मताधिक्य मिळतं. किंबहुना इथं काँग्रेसचेच उमेदवार निवडून येत आले आहेत. त्यातही महायुतीच्या उमेदवाराला इथं दुसऱ्या क्रमांकाची मतं मिळवण्यासही कष्ट घ्यावे लागतात. त्यात आता ज्या शिंदे घराण्याचं वर्चस्व या मतदारसंघात होतं त्या शिंदे घराण्याच्या वारसदार आणि या मतदारसंघाच्या आमदार praniti shinde या आता केंद्रात गेल्या आहेत. त्यामुळं आडम मास्तरांना इथं निवडून येण्यासाठी वाव मिळणार आहे. पण मागच्या निवडणुकीचा विचार केल्यास माकपचे narsayya आडम यांना 5व्या क्रमांकावर समाधान मानावं लागलं होतं. त्यामुळं त्यांच्यासाठी आगामी विधानसभाही तितकीच अवघड असल्याचं त्यांनी ओळखलं. त्यामुळं त्यांनी लोकसभेचा हा सगळा डाव आखला. आता जर का त्यांना काँग्रेसचा पाठिंबा मिळाला तर त्यांना हा मतदारसंघ पुन्हा मिळू शकतो. कित्येक वर्षांनंतर ते इथून पुन्हा आमदार होऊ शकतात. त्यासाठी त्यांना नक्कीच महाविकास आघाडीची आणि पर्यायानं काँग्रेसची साथ लाभणं गरजेचं आहे. आता एकीकडं सोलापूर मध्यमधून माकपनं काँग्रेसला उमेदवारी मागितली आहे, तर दुसरीकडं महायुती इथं कुणाला उमेदवारी द्यावी या चिंतेत आहे. कारण आतापर्यंत इथं महायुतीला यश मिळालं नाही. मात्र यावेळी इथं जर का सक्षम उमेदवार महायुतीला मिळाला तर नक्कीच त्यांच्या विजयाच्या आशा पल्लवित होऊ शकतात. नक्कीच महायुतीत इच्छुकांची भाउगर्दी जमली असणार, यात काही वाद नाही. त्यातले काही नावं आता समोरही येत आहेत. यात वसमतचे भूमिपुत्र तसेच सोलापूर महानगरपालिकेचे माजी आयुक्त चंद्रकांत गुडेवार यांनी भारतीय जनता पार्टीकडून शहर मध्य विधानसभा मतदारसंघात निवडणूक लढवण्याची इच्छा व्यक्त केली आहे. या संदर्भात सोलापुरात चर्चेला उधाण आलं आहे. चंद्रकांत गुडेवार हे डिसेंबर 2023 मध्ये शासकीय सेवेतून निवृत्त झाले आहेत. सोलापुरात 10 वर्षांपूर्वी म्हणजेच 2013 ते 2015 या काळात महानगरपालिकेचे ते आयुक्त होते. आपल्या कणखर भूमिकेनं त्यांनी प्रचंड लोकप्रियता मिळवली. सोलापूर महानगरपालिकेला आणि नागरिकांनाही शिस्त लावण्याचा प्रयत्नही त्यांनी केला होता.
त्यांची बदली झाल्यानंतर सोलापूरकरांमध्ये प्रचंड नाराजीचा सूर दिसून आला होता. बदली रद्द करण्याच्या मागणीसाठी मोठे जनआंदोलनही झाले होते. सोलापुरातून त्यांची बदली अमरावती महानगरपालिकेत आयुक्त म्हणून झाली होती. सोलापुरातून बदली झाल्यानंतर निवृत्त अधिकारी चंद्रकांत गुडेवार यांनी सोलापूरकरांशी असलेला संपर्क कमी होऊ दिला नाही. वेगवेगळ्या कार्यक्रमाच्या निमित्तानं त्यांचा कायम सोलापुरात संपर्क राहिला आहे. त्यांना मानणारा मोठा जनसमुदाय सोलापुरात आहे. उमेदवारी मिळावी यासाठी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांची भेटही त्यांनी घेतल्याची चर्चा आहे. विशेष म्हणजे चंद्रकांत गुडेवार पद्मशाली समाजाचे असून या मतदारसंघात पद्मशाली समाजाचे जवळपास 70,000 मतदान आहे. त्यामुळे नक्कीच ही त्यांची जमेची बाजू असल्याचं बोललं जात आहे. मात्र चंद्रकांत गुडेवार यांनी या शहरात काम केलं असलं तरी ते राजकारणात नवीन आहेत. भाजपसाठी नवखा चेहरा आहे. त्यामुळे भाजप त्यांचा विचार करेल का हे येत्या काळात स्पष्ट होईलच. एकंदरीतच सोलापूर मध्य शहर विधानसभा निवडणुकीत यंदा praniti shinde नाही म्हटल्यावर इथं अनेकांच्या आशा पल्लवित झाल्या आहेत. त्यामुळं नक्कीच दोन्ही आघाडीतील पक्षांमध्ये येत्या काळात उमेदवारीवरून मोठी रस्सीखेच बघायला मिळणार आहे. या सगळ्यात माकपनं रचलेला उमेदवारीचा डाव माकपच्या पारड्यात पडणार का? महाविकास आघाडी narsayya आडम यांना इथून निवडणुकीच्या रिंगणात उतरवणार का? हे येत्या काळात स्पष्ट होईलच. तुम्हाला काय वाटतंय, खरंच काँग्रेस ही जागा माकपला सोडणार का? हे आम्हाला कमेंट बॉक्समधून कळवायला विसरू नका. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायमच असणार आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत राहा, सबस्क्राईब करा. त्याचं काय महाराष्ट्र.